समोसा फोल्ड करायच्या या पद्धतीने कमी वेळेमध्ये भरपूर समोसे बनवून तयार होतील. बाहेर मिळतात तसेच मस्त कुरकुरीत समोसे कसे बनवायचे ते पाहूयात. आणि त्यासोबतच आंबट, गोड, तिखट, मस्त चटपटीत अशी समोस्याची चटणी कशी बनवायची ते सुद्धा पाहूया. संक्रांत, हळदी कुंकू विशेष नाश्त्यासाठी सुद्धा हे समोसे झटपट बनवू शकता. आदल्या दिवशी जरी याच्या शीट्स बनवून ठेवायच्या असतील तरी सुद्धा त्या कशा बनवून स्टोअर करून ठेवायच्या ते सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. समोसे फोल्ड करून घ्यायच्या या दोन पद्धतीमुळे मिनी समोसे किंवा रेग्युलर साईजचे समोसे सुद्धा अगदी कमी वेळेमध्ये बनवून तयार होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. समोसा मस्त खमंग होण्यासाठी भाजी व्यवस्थित करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी इथे मी पाच मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. कुकरला दोन शिट्ट्या करून घेतल्यानंतर साल काढून फ्रीजमध्ये दोन तास ठेवलेले होते. कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या, जास्त हे शिजवायचं नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे यामध्ये अजिबात मॉइश्चर शिल्लक राहत नाही, ओलसरपणा अजिबात शिल्लक राहत नाही आणि त्यामुळे जास्त ओलसर भाजी बनत नाही, स्टफिंग करायला सुद्धा सोपं पडतं. बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. आता मसाला बनवून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन इंच आल्याचे काप, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, एक चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. आता हे आपल्याला पाणी न वापरता मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे. फक्त दोन वेळाच मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, जास्त बारीक हे करायचं नाही. धने आणि बडीशेप थोडं मोठं मोठंच कुटलेलं असेल ना, चवीला या भाजीमध्ये खूप चांगलं लागतं. आता पॅनमध्ये तीन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक ते दीड चमचा शेंगदाणे घेतले. शेंगदाणे हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे यामध्ये घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण भाजीमध्ये हे चवीला खूप छान लागतं. शेंगदाण्यांचा हलकासा रंग बदललेला आहे. आता गॅसची फ्लेम मंद ठेवायची. यामध्ये आता एक चमचा जिरे घेतले आणि थोडासा हिंग घेतला. आता मिक्सरला लावून घेतलेलं हे सगळं वाटण यामध्ये काढून घेतलं. मंद आचेवरच हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. काही सेकंद परतून घेतल्यानंतर दोन चमचे यामध्ये ताजा वाटाणा घ्यायचा. फ्रोझन वाटाणा सुद्धा यामध्ये वापरू शकता. थंडीमध्ये तर आता ताजा वाटाणा मिळतोच आणि या भाजीमध्ये वाटाणा सुद्धा चवीला छान लागतो. मंद आचेवरच हे सगळं आपल्याला परतून घ्यायचंय. काही सेकंद परतून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतला. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घेतली, एक चमचाभर गरम मसाला घेतला किंवा गोडा मसाला वापरायचा. त्यासोबतच अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. हे मसाले करपू नयेत त्यासाठी थोडंसं यामध्ये पाणी घ्यायचं. जास्त पाणी वापरायचं नाही, थोडंसंच पाणी घ्यायचं. लगेचच परतून घ्यायचं. लगेचच मॅश करून घेतलेला बटाटा यामध्ये काढून घेतला. समोसाची भाजी थोडीशी चटपटीत असते, त्यामुळे यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, चाट मसाला किंवा थोडीशी आमचूर पूड सुद्धा घालू शकता. आता मंद आचेवरच हा मसाला या भाजीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्याचा सगळा फ्लेवर भाजीला व्यवस्थित मिळेल. सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं नाही, नाहीतर याला पुन्हा वाफेमुळे पाणी सुटेल. भाजी चांगली हलवून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची.
तर हे पहा, मस्त चटपटीत अशी ही समोस्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजी चवीला चांगली बनली असेल तर समोसा सुद्धा खायला खमंग बनतो. आता यासाठी लागणारी चटपटीत अशी चटणी सुद्धा बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. एका पॅनमध्ये हा चिरून घेतलेला गूळ काढून घेतला. यामध्ये त्याच कपने म्हणजे अर्धा कप पाणी घेतलं. आता गूळ या पाण्यामध्ये सुरुवातीला विरघळवून घ्यायचंय. समोस्यासाठी लागणारं पीठ शक्यतो अगोदरच मळून ठेवायचं नाही, कारण त्यामध्ये मैदा असल्यामुळे कणिक लगेच मऊ पडते, लाटायला खूप अवघड पडतं आणि मग समोसा सुद्धा व्यवस्थित फोल्ड करून घेता येत नाही. तर त्यासाठी सुरुवातीलाच भाजी आणि चटणीची तयारी करून ठेवायची. गूळ विरघळल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घेतलं, पाव चमचा कलोंजी, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे. हे मसाले घातल्यानंतर सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. एका वाटीमध्ये एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि याची पेस्ट करून घ्यायची. ही चटणी थोडीशी दाटसर असते, तो दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं पेस्ट घालायची. थोडी थोडी ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालत एका हाताने ढवळत राहायचं, म्हणजे हे गुळाचं सिरप दाटसर व्हायला मदत होते. मोजून दहा मिनिटातच ही चटणी बनवून तयार होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. ही पेस्ट घातल्यानंतर लगेचच या चटणीला दाटसरपणा येतो. तर हे पहा, रंग सुद्धा मस्त आलेला आहे, हलकासा दाटसरपणा आलेला आहे. हे पहा, ही चटणी आता पूर्णपणे थंड झालेली आहे. मार्केटमध्ये जशी समोसासोबत लाल चटणी मिळते ना, तशीच ही घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने बनवून तयार होते. चवीला सुद्धा आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत बनते. तर भाजी आणि चटणी सुद्धा बनवून तयार आहे. आता एका भांड्यामध्ये दोन कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा मीठ घेतलं, अर्धा चमचा ओवा हातानेच क्रश करून घेतला, जास्त ओवा वापरायचा नाही. पाव चमचा यामध्ये कलोंजी घेतलेली आहे किंवा नाही वापरलं तरी सुद्धा चालेल. आता हे सगळे कोरडे जिन्नस सुरुवातीला मिक्स करून घेतले. यामध्ये आता आपल्याला गरम तेलाचं किंवा तुपाचं मोहन घालायचं नाही, तर रूम टेम्परेचरचंच एक चमचा तेल आणि एक चमचा रूम टेम्परेचरचंच किंवा आळलेलं तूप घेतलेलं आहे. गरम तेल किंवा तूप वापरलं तर समोस्यावरती जास्त फोड येतात आणि जास्त तेल किंवा तूप सुद्धा वापरायचं नाही. एक चमचा तेल आणि एक चमचा तूप वापरलं तरी सुद्धा समोसे मस्त कुरकुरीत होतात. आता थोडं थोडं यामध्ये पाणी घ्यायचं आणि अगदी घट्टसर आपल्याला हे भिजवून घ्यायचं. जास्त मऊ हे भिजवायचं नाही, पुरीसारखी जशी दाटसर कणिक भिजवतो त्या पद्धतीनेच घट्टसरच भिजवून घ्यायचंय. म्हणजे हे लाटायला आणि समोसे फोल्ड करून घ्यायला सुद्धा खूप सोपं पडतं. फक्त तीन ते चार मिनिटेच ही कणिक भिजवून घ्यायची आहे, जास्त वेळ भिजत ठेवायची नाही. लगेचच याचे समोसे आता करायला घेऊयात. तर साधारण फुलके बनवण्यासाठी जितका आपण कणकेचा गोळा घेतो ना तेवढाच मी इथे घेतलेला आहे. लंबगोल आकारामध्ये हे आपल्याला लाटून घ्यायचे. याचे दोन समान भाग आपल्याला करून घ्यायचे, त्यामुळे मध्यभागी असं कट करून घेतलं. समोसा फोल्ड करून घ्यायची ही आपण पहिली पद्धत पाहतोय. आता याच्या शीट्स कशा बनवायच्या ते सुद्धा पाहूयात. दोन भाग करून घेतल्यानंतर पहिल्या भागाला असं थोडंसं मैदा लावायचा, त्यावरती कट करून घेतलेला याचा दुसरा भाग ठेवला. त्याच पद्धतीने सगळ्या कणकेचे असे लंबगोल आकारामध्ये लाटून दोन भाग कट करून अशा याच्या शीट्स करून ठेवायच्या. प्रत्येक शीटवरती थोडासा मैदा टाकायला विसरायचं नाही, नाहीतर या शीट्स एकमेकांना चिकटू शकतात. जर तुम्हाला आदल्या दिवशीच थोडीशी तयारी करून ठेवायची असेल तर अशा समोस्याच्या शीट्स बनवून ठेवू शकता. तर हे पहा, साधारण इतक्या जाडीच्या या शीट्स बनवलेल्या आहेत. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून आदल्या हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. लगेचच याचे समोसे बनवून दाखवते. तर हे पहा, यातलीच एक शीट घेतलेली आहे. सगळ्या बाजूनी म्हणजे अगदी कडेने अगदी थोडं थोडंसंच पाणी लावायचं, जास्त पाणी वापरायचं नाही. आणि एका बाजूने असं फोल्ड करून याच्या अर्ध्या बाजूला थोडंसं पाणी लावायचं. आता या पद्धतीने असं हे फोल्ड करून घ्यायचं. पाणी लावून घेतलेली बाजू दुसऱ्या बाजूला चिकटवून घ्यायची. अगदी खालपर्यंत व्यवस्थित चिकटवून घ्यायचा आणि असा कोनचा शेप करायचा. व्यवस्थित हे चिकटवून घेतलं तर तेलामध्ये भाजीसुद्धा बाहेर येत नाही. भाजीसुद्धा थंड झालेली आहे. एक ते दीड चमचा ही भाजी यामध्ये स्टफ करून घ्यायची. आता हे पहा, या पद्धतीने ही वरची बाजू अशी चिकटवून घ्यायची. तर एका साईडचा अर्धा भाग असा चिकटवून घेतला. जी समोस्याची मागची बाजू आहे ना ती थोडीशी दुमडून घ्यायची. बाहेर जे समोसे मिळतात ना त्यांना असंच हे थोडंसं दुमडून घेतलेलं असतं. तर हे पहा, थोडंसं असं हे दुमडून घेतलं आणि दोन्ही बाजू व्यवस्थित चिकटवून घेतल्या. जर या पद्धतीने समोसा फोल्ड करून घ्यायचा असेल तर सुरुवातीलाच या पद्धतीने शीट्स बनवून ठेवायच्या, म्हणजे समोसे फोल्ड करायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, बाहेर जसा समोसा मिळतो ना तसाच याला आकार आलेला आहे. कणिक जास्त वेळ मळून किंवा भिजवून न घेतल्यामुळे लाटायला सुद्धा हे खूप सोपं पडतं आणि फोल्ड करून घ्यायला सुद्धा सोपं पडतं. त्यामुळे अगदी हे पटापट समोसे बनवून तयार होतात. तर याच पद्धतीने दुसरा सुद्धा समोसा फोल्ड करून घेतलेला आहे. एक ते दीड चमचा भाजी यामध्ये भरून घ्यायची, व्यवस्थित स्टफ करून घ्यायची, म्हणजे खालच्या कोपऱ्यापर्यंत सुद्धा भाजी जाते. त्यामुळे तळल्यानंतर समोसा सगळ्या बाजूने व्यवस्थित फुगतो सुद्धा आणि भाजी जास्त असल्यामुळे खायला सुद्धा चांगला लागतो. तर हे पहा, दुसरा सुद्धा समोसा तयार करून झालेला आहे. आता समोसा फोल्ड करायची दुसरी पद्धत पाहूयात. त्यासाठी उरलेली सगळी कणिक मी इथे घेतलेली आहे. याची आपल्याला मोठी लांब आणि पातळ चपाती लाटून घ्यायची. अगदीच जास्त पातळ लाटायचं नाही, तर थोडासा मैदा लावायचा आणि हे लाटून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित हे लांब असं लाटून घेता येतं. एखाद्या डब्याचं झाकण घ्यायचं आणि पुरी एवढं येईल असं हे कट करून घ्यायचं. गोलच आकारामध्ये हे आपल्याला कट करून घ्यायचंय. मिनी समोसे किंवा छोटे छोटे समोसे बनवायचे असतील तर डब्याचं झाकण थोडंसं छोटं वापरायचं. आता यातली एक एक पुरी घ्यायची आणि अशी फोल्ड करून घ्यायची. फोल्ड करून झाल्यानंतर बरोबर मध्यभागी हे आपल्याला चिकटवून घ्यायचंय. तर एखाद्या आईस्क्रीमच्या स्टिकने किंवा पेन्सिलच्या साह्याने सुद्धा हे चिकटवून घेऊ शकता. फोल्ड केल्यानंतर बरोबर मध्यभागी हे आपल्याला असं फक्त प्रेस करून घ्यायचंय, म्हणजे त्या भागातली कणिक एकमेकाला व्यवस्थित चिकटली जाते. पाणी न लावता सुद्धा या बाजू व्यवस्थित चिकटल्या जातात. आता जो चिकटलेला भाग आहे ना तो बरोबर मधोमध असा कट करून घ्यायचा. आणि हे पहा, अगदी झटपट समोस्याचा कोन बनून तयार झालेला आहे. हे पहा, जी प्रेस करून घेतलेली याची बाजू होती ना ती सुद्धा व्यवस्थित चिकटली गेलेली आहे. पाणी न लावता सुद्धा व्यवस्थित चिकटली जाते. पुन्हा या बाजूला थोडंसं बोटांच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये समोसा फुटायची शक्यता राहतच नाही. हे पहा, असा मस्त कोन याचा तयार झालेला आहे. लगेचच भाजी स्टफ करून घ्यायची. आता या वरच्या सगळ्या बाजूनी व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आणि पहिल्या पद्धतीमध्ये या बाजू कशा चिकटवून घेतल्या तसंच एका बाजूने बरोबर मधोमध थोडंसं दुमडून चिकटवून घ्यायचं. आणि हे पहा, असा हा समोसा बनून तयार झाला. या पद्धतीने जर समोसे बनवले तर लाटायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, कारण एक मोठी चपाती फक्त आपल्याला लाटून घ्यायची आहे, त्याच्या पुऱ्या पाडायच्या, दुमडून घ्यायचं आणि या पद्धतीने समोसे फोल्ड करून घ्यायचे.
या दोन्ही पद्धतीने जरी समोसे बनवायला गेलात तरी सुद्धा कमी वेळेत बनवून तयार होतील. लहान मोठे कोणत्याही आकाराचे समोसे बनवू शकता. समोसे तळून घेण्यासाठी तेल अगदी कडकडीत गरम नसावं. हलक्याशा गरम असलेल्या तेलामध्ये समोसे सोडून घ्यायचे. लो टू मीडियम फ्लेमवरती समोसे आपल्याला तळून घ्यायचे. तेलावरती हे ज्यावेळी तरंगायला लागतील त्याचवेळी हे पलटून घ्यायचे. हे पहा, तेलामध्ये टाकताच लगेचच रंग बदलायला सुरुवात झालेली नाही आणि तेलामध्ये जास्त बुडबुडी सुद्धा येताना दिसत नाहीत. एवढंच तेल आपल्याला सुरुवातीला गरम करून घ्यायचे. कडकडीत केलेल्या तेलामध्ये जर समोसे सोडले तर लगेचच त्यावरती फोडायला सुरुवात होते आणि लगेचच रंग सुद्धा बदलतो. तर लो टू मीडियम फ्लेमवरतीच हलकासा रंग बदलेपर्यंत समोसे तळून घ्यायचे. हे पहा, मस्त याला रंग सुद्धा आलेला आहे, फोड सुद्धा अजिबात आलेले नाहीत. बाहेर जसे समोसे मिळतात तसेच हे घरच्या घरी बनवून तयार झाले. याच पद्धतीने सगळे समोसे तळून घ्यायचे. एका वेळी चार ते पाच समोसे तळून घेऊ शकता. फोल्ड करायच्या या दोन्ही पद्धतीमुळे एकही समोसा तेलामध्ये फुटणार नाही. तर हे पहा, सगळे समोसे आता तळून झालेले आहेत, थोडेसे थंड सुद्धा झालेले आहेत आणि कमी वेळेत हे भरपूर समोसे बनवून तयार झाले. सगळ्या बाजूनी मस्त एकसारखा रंग सुद्धा आलेला आहे. मस्त कुरकुरीत टम्म फुगलेले समोसे बनवून तयार झाले. संक्रांतीच्या हळदी कुंकवाला सुद्धा कमी वेळेमध्ये हे समोसे बनवून तयार होतील, कारण याच्या शीट सुद्धा तुम्ही आदल्या दिवशी बनवून ठेवू शकता. अतिशय कुरकुरीत हे समोसे बनतात. यातली जी भाजी आहे ती सुद्धा चवीला अतिशय छान लागते. या पद्धतीने बनवले तर एकसारख्या रंगाचे मस्त कुरकुरीत समोसे बनवून तयार होतील. तर मस्त कुरकुरीत चटपटीत खमंग समोसे बनवून तयार झालेले आहेत आणि समोस्याची चटणी सुद्धा दोन ते तीन दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. त्यामुळे ही चटणी सुद्धा तुम्ही अगोदरच बनवून ठेवू शकता. तर अशी ही मस्त खमंग कमी वेळेत बनणारे समोस्याची रेसिपी नक्की बनवून पहा. एवढ्या आकाराचे पंधरा ते सोळा समोसे बनवून तयार होतात. यापेक्षा छोटे समोसे बनवायचे असतील तर वीस ते एकवीस समोसे बनवून तयार होतील. तर या पद्धतीने समोसे नक्की करून पहा, सगळ्यांना शंभर टक्के आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.